कवठे महांकाळ सांगली.
सांगली जिल्हा. अं, तुमचं बागेचं टोटल क्षेत्र किती आहे?
हे सव्वा एकर आहे, पन्नास गुंठ आहे.
बरं, आणि बाकीचं?
बाकीच तकडे एक सव्वा एकर आहे
हं, म्हणजे टोटल अडीच एकर आहे.
टोटल अडीच.
ही व्हरायटी कुठली आहे वरची?
ही सुपर सोनात आहे.
सुपर सोनाका. आणि ही कारलं किती गुंठ्यात आहे?
हे कारला आहे ते एक पंचवीस गुंठ आहे.
पंचवीस गुंठ्यात आहे. आणि आत्तापर्यंत कारलं किती निघालं म्हणजे?
आता पण कारला तसं एक अं, सव्वा लाख रुपये तर सरसाधारण माझ्या अंदाज झाले. आता काय वजन म्हणजे कसं दर कमी जास्त, पहिला एक तीनशे लागला, परत साडेतीनशे लागला, आता सध्या तर चारशे रुपये दहा किलो चालू.
तर बागायतदार बंधूंनो, ही अर्ली कटिंगला शिंदेवाडीत सगळ्यात जास्त लवकर फळ छाटणी घेतली जाते. आणि आत्ता एप्रिल कटिंग सुद्धा आपण खरड छाटणी सुद्धा लवकर, आता ही काडीच तयार झालेली आहे, शेंडा पडलाय. मी ह्या बागेत आल्यानंतर एक मला वेगळेपणा काय वाटला, तर प्रत्येक बागायतदाराला आता क्षेत्र थोडं आहे, अडीच एकर क्षेत्र आहे बागेचं, परंतु या बागायतदारांनी साधारणपणे पंचवीस गुंठ आंतरपीक म्हणून कारलं केले. इथं कारल्याला यांनी ही तार वडल्या आणि ही नेट बांधून ह्याच्यावर ही कारल्याचं वेल चढवलं आहे आणि ह्याच्यावर गेलेला नाही वेल. आणि हा एप्रिल छाटणीला साधारणपणे त्यांनी छाटणीच्या अगोदर कारल्याची टोकन केल्या, खरड छाटणीच्या अगोदर एक रोपं तयार.
हा, रोपं तयार करूनच, रोपच तयारच करून आणली. अं, सचिन खोतकडं पिंपळवाडला बे- अं, ही देऊन व्ही एन आर मधलं हे काय स्वरूप काय तर आहे नाव याचं, हा हे दिलतं त्यासनी बीज पाकिटच दिलतं त्यांच्या पण, कारण इथं कसं गोगलगायचं परत भोपकळ आहे, गोगलगाय खातात, त्यामुळे काय केलं अं, आणून तयारच रोपा लावल्या.
हम्म स्वरूप. हा हम्म हम्म
त्या लावल्यामुळं ती म्हणजे गोगलगाय खायचा आणि परत तुटाळ बिटाळ काय हा प्रॉब्लेम झाला नाही आपल्याला.
हा म्हणजे ही इथं आंतरपीक घेतलं, ह्या आंतरपिकाचं छाटणीच्या अगोदर त्यांनी रोपं लावली आणि आज ही काडी तयार आहे. कारल्याचं पीक आत्तापर्यंत त्यांनी जवळजवळ मला वाटतं कारलं करून किती दिवस झाले? सत्तर दिवस झाले,
अं, कारण काय ऐंशी सत्तर ऐंशी दिवस झाले. पहिले जरा छाटा खरं छाटच्या अगोदर लावलं, त्यामुळे वाढ घेतला.
ऐंशी दिवस
छाट घेतल्यानंतर त्यानं म्हणजे वाढ बी घेतली आणि लाग चालू झाला.
चालू झालं. तर आपण एप्रिल छाटणीला असं एखादं आंतरपीक करा की त्या बागायतदाराचं पंचवीस गुंठ आंतरपीक द्राक्षात कारलं केलंय. व्यवस्थापन खताचं पण चांगलं केलेलं आहे, खाली त्यांनी शेणखत ही चांगलं दिलेलं आहे, पोटॅश फॉस्फेटची लेवल पण चांगली आहे, वरच्या बी कुठं पोटॅश फॉस्फेटच्या लेवलला प्रॉब्लेम नाही. थ्रिप्सवर त्यांचं रसशोषक किडीवर पण चांगलं स्प्रे गेलेत. मला एक सांगण्याचं काय तात्पर्य आहे की त्यांनी जवळजवळ ह्या पंचवीस गुंठ्यात आंतरपीक कारल्यात सव्वा लाख रुपयेपर्यंत ते गेलेले आहेत. बागायतदारांना हा एक आंतरपिकाचा सोर्स आहे. अल्प क्षेत्र असणाऱ्या, परंतु उगाच आपल्याला पैशाची वडाताण करण्यापेक्षा तुम्ही आंतरपीक म्हणून कारल्याचा विचार करा. आंतरपीक म्हणून थोडंसं तुम्ही कारलं एक करू शकता ह्या छाटणीला. दुसरं जी आपण एक मोठं सोयाबीनची एक व्हरायटी आहे, ते आपण बऱ्यापैकी आपल्याला भाजीला वापरली जाते सगळीकडं, हॉटेलमध्ये असेल किंवा घरगुती, ती सोयाबीनसुद्धा बोधाच्या दोन्ही बाजूला आंतरपीक म्हणून तुम्ही करू शकता छाटणीनंतर बोधाला.
वरणा पावटा म्हणतो किंवा त्याला आपण सरपंच बी फोर जातीचा पावटा वर झुडूप वर्गीय असतो, वाढत नाही, त्याचं सुद्धा तुम्ही बोधाला आंतरपीक म्हणून करू शकता. त्यानं कुठलाही द्राक्षाला साईड इफेक्ट करत नाही. आणि ह्या भाजीपाल्याला वरणा पावटा असेल किंवा सोयाबीनची ती शेंग असेल किंवा ही दोडका कारला खालच्या बाजूला हे असतील, वेलवर्गीय आंतरपीक असेल, ह्याचा जर तुम्ही जर पिकाचा आंतरपीक म्हणून जर थोडं बागायतदार बागायतदार थोडकं क्षेत्र असणाऱ्या बागायतदारांनी जर केलं तर नक्कीच आपल्याला दोन पैसे चांगले मिळतील. पांडुरंग महादेव माळी शिंदेवाडी यांनी हा जो प्रयोग केला हा सक्सेस प्रयोग आहे. आपल्याला एप्रिल काडीला लाख सव्वा लाख रुपये जो खर्च येतो तो खर्च आपल्याच बागेतल्या आंतरपिकातून निघून जाईल. म्हणून तुम्हाला ही दोन तीन पिकं आंतरपीक म्हणून बागायतदारांना मी सांगितलं. मला एक मोह झाला व्हिडिओ करायचा की मला आवडलं आणि कुठेही त्याचा डिस्टर्ब वरच्या द्राक्षाला कुठे झालेला नाही, त्यामुळे म्हणलं हा व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत आपण पोहोचवायचा प्रयत्न करू. मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस. आपल्याला वेळोवेळी असंच आपण यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून फिरत असताना बागायतदारांच्या वेगवेगळे प्रयोग केलेले आपल्याला बघायला मिळतील आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. माझा फोन नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी. दुसरा नंबर आहे आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो वन. आपल्याला सर्व द्राक्ष बागायतदारांना येणारा सीझन चांगला जावं असं मी प्रार्थना करतो परमेश्वर चरणी आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.